Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला गोड आंबट चवीची उडीद डाळ कैरीची आमटी करून दाखवणार आहे. उडीद डाळ कैरीची आमटी बनवण्यासाठी पाव वाटी कैरीचे काप करून घेतलेले आहेत. आमटीचे वाटण बनवण्यासाठी 4 सुक्या लाल मिरच्या, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून धने, 1 चमचा काळी मिरी, कढीपत्त्याची पाने घालून सुके वाटण करून घेणार आहे. पॅनमध्ये 1 वाटी अख्खी उडदाची डाळ भाजून घेणार आहे. उडीद डाळ भाजून झालेली आहे. कुकरमध्ये भाजलेली उडीद डाळ, 2.5 ग्लास पाणी, पाव वाटी कैरीचे काप, पाव टीस्पून हळद पावडर घालून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर थंड झालेला आहे. उडदाची डाळ आणि कैरी शिजलेली आहे. फोडणीसाठी पॅन गरम झाल्यावर 1.5 टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल गरम झालेले आहे. 1 चमचा मेथीचे दाणे घालणार आहे. ठेचून घेतलेल्या 4 लसूण पाकळ्या घालणार आहे. तयार केलेला मसाला घालून परतून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवलेली उडदाची डाळ आणि कैरी घालणार आहे. आमटी पातळ घट्ट कशी हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालणार आहे. अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर घालणार आहे. 1 टीस्पून घरचे लाल तिखट घालणार आहे. 1 चमचा गूळ घालणार आहे.
1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. आंबट गोड चवीची उडीद डाळ कैरीची आमटी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.